नमस्कार, मी Priyanka Gaikwad, Pune prime top ten news या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मी सकाळी लवकर उठून कामाला सुरुवात करतो असं वक्तव्य केलं आहे. याच वक्तव्याचा खासदार सुप्रिया सुळे यांनी पुरंदरमध्ये बोलताना चांगला समाचार घेतलाय. कष्ट तर सगळेच करत असतात, कोणी कोणावर उपकार करत नाही. काही लोकांचा एक डायलॉग मी सकाळी लवकर उठतो माझ्यामुळे बंद झालाय. दूधवाला पण उठतो. तुम्ही किती वाजता उठता हा तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे, कारण तिला चहा करायला लागतो, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवारांचा खासदार सुप्रिया सुळे यांनी चांगला समाचार घेतलाय. कोंढवा परिसरातील एका हॉटेलमध्ये बेकायदा हुक्का पार्लरवर कोंढवा पोलिसांनी एकोणतीस ऑगस्टला छापा टाकलाय. या प्रकरणी माजी गृहमंत्री रमेश बागवे यांच्या मुलासह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडून तेवीस हजार पाचशे रुपये किमतीचे तंबाखूजन्य हुक्क्याचे फ्लेवर्स आणि काचेचे नऊ हुक्का पॉट्स जप्त करण्यात आले. यवत येथील तलाठी कार्यालयालगत असलेल्या एका सरकारी खाणीत अनेक वर्षांपासून कचरा टाकण्यासाठी वापर होत असून याबाबत नुकतेच वॉर्ड क्रमांक दोन येथील नागरिकांनी कचराकुंडी हटवण्यासाठीची मागणी केली आहे. लोहगाव खुळेवाडी येथील मैदानात गांजा विक्रीसाठी आलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला विमानतळ पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई एकोणतीस ऑगस्टला करण्यात आली असून भारत पवार असं गुन्हेगाराचं नाव आहे. त्याच्या ताब्यातून दोनशे पस्तीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपने पुणे शहरात येणाऱ्या आठ विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि आमदार पंकजा मुंडे यांच्याकडे देण्यात आली आहे. त्यानुसार मोहोळ यांनी विधानसभा मतदारसंघ निहाय बैठका घेऊन आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. तर पुढील आठवड्यापासून मुंडे या निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेणार आहेत. पुणे शहरातील गणेश उत्सव देशभर प्रसिद्ध आहे. अनेक वेळा विसर्जन मिरवणूक लांबते. यामुळे श्रीमंत दगडूशेठ गणपती मंडळाने विसर्जन मिरवणूक वेळेत होण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मंडळ मागील वर्षाप्रमाणे यंदाही दुपारी चार वाजता विसर्जन मिरवणुकीत सहभागी होणार आहे. दगडूशेठ गणपती ट्रस्टचा हा निर्णय यापुढे कायम राहणार आहे, असे मंडळाने घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. बेल्हा जेजुरी महामार्गावरील पंचतळे येथे एकोणतीस ऑगस्टला शिरूर नारायणगाव एस टी बस चालक आणि डंपर वाहन चालकात मारहाण झाल्याची घटना घडली होती. याबाबत एस टी बस चालक कुंडलिक गाडीलकर यांनी डंपर वाहन चालक राहुल सोनवणे याच्या विरोधात शिरूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. बाणेर, बालेवाडी, सुतारवाडी, पाषाण, सोमेश्वरवाडी भागातील विविध समस्यांसंदर्भात चंद्रकांत पाटील यांनी आज एकतीस ऑगस्टला पुणे महापालिका आयुक्तांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. यावेळी बालेवाडी वाकड रस्त्याचे काम जलद गतीने पूर्ण करावे असे निर्देश चंद्रकांत पाटील यांनी दिले. तसेच सुतारवाडीतील पावसाचे पाणी वाहून नेणाऱ्या वाहिन्या नादुरुस्त असल्याने त्या तातडीने दुरुस्त कराव्यात, त्यासाठी त्यासाठी आमदार निधीतून तरतूद करू असं सूचित केलं आहे. गणेशोत्सव दरम्यान ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली होती. यावर राष्ट्रीय हरित लवादाच्या पश्चिम विभागीय खंडपीठाने आज एकतीस ऑगस्टला आदेश दिले आहेत. त्यात महाराष्ट्र प्रदूषण मंडळासह पुणे पोलिसांना ध्वनी प्रदूषण कमी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्रत्येक गणेश मंडळाला शंभर वॉटपेक्षा जास्त क्षमतेचे ध्वनिक्षेपक लावण्यास राष्ट्रीय हरित लवादाने बंदी घातली असून ढोल ताशा पथकास तीस पेक्षा जास्त वादकांचा समावेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. दागिने सोडून घरी घेऊन जात असताना वाटेत एका दाम्पत्याला वडापाव खाण्याची इच्छा झाली आणि घात झाला. पत्नीला दुचाकीजवळ थांबून ते वडापाव आणण्यासाठी गेले. तिकडे चोरट्यांनी पैसे खाली पडल्याचं नाटक करून पाच लाख रुपयांचे दागिने असलेली दुचाकीवरील पिशवी चोरून नेल्याची घटना समोर आली. ही घटना एकोणतीस ऑगस्टला पावणे चारच्या सुमारास घडली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून याबाबत दशरथ धामणे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुणे प्राईम टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.